हा, चला इकडे लक्ष द्या. कॅन्सरचे पॉईंट चालू होते आपले. कशाचे बेटा? कॅन्सरचे. कॅन्सर बद्दलच थोडंसं एक्सप्लेनेशन घेऊ, त्याच्यानंतर मग आपण काय करणार, त्याच्या समोरचे reason, symptoms, each and every गोष्ट स्टडी करणार. चालेल बेटा? आता बघा, cancer म्हणजे काय होते, कोण सांगणार मला? हातवर करा. cancer म्हणजे काय होते? cancer म्हणजे काय होते? सरळ बसा. cancer म्हणजे काय होते, कोण सांगणार मला? नंतर करते ते अमित, राव ठेवते. cancer म्हणजे काय होते? तुमच्या डोळ्यासमोर नोट्स आहे, एकदा झालेला आहे. cancer म्हणजे काय होते? हा सांग बेटा.
अनियंत्रित पेशीची वाढ.
अनियंत्रित पेशीची वाढ. हा इकडा, शाबाश. Uncontrol and abnormal growth of the cell म्हणजेच की अनियंत्रित पेशीची वाढ. म्हणजे कॅन्सरस सेल जे आहे, मी सांगितलं होतं तुम्हाला, तो ऑलरेडी आपल्या शरीरामध्ये सेल जो प्रेझेंट आहे त्या सेलची अनकंट्रोल ग्रोथ होणे, ग्रोथ होणे म्हणजे अनियंत्रित ग्रोथ होणे, बरोबर आहे की नाही? पण जर आपल्या बॉडीमध्ये प्रेझेंट असलेले जे सेल आहे त्यांचे अनकंट्रोल ग्रोथ होत आहे, ॲबनॉर्मल ग्रोथ होत आहे, त्यालाच आपण काय म्हणतो बेटा? cancer. तर the uncontrol and abnormal growth of the cell is called as the cancer. इथपर्यंत क्लिअर आहे. त्याच्यानंतर सेकंड पॉईंट आपण काय बघितलं होतं बेटा? फास्ट मध्ये रिवाइज करत आहे, ओके. तर सेकंड पॉईंट काय बघितलं होतं? जे बंच ऑफ सेल आहे, ग्रुप ऑफ सेल आहे, कोणतं पण कॅन्सरस सेल. कोणतं? कॅन्सरस सेल म्हणजे ज्या सेलमुळे cancer होते त्या सेलच्या ग्रुपला म्हणतात मेलिग्नंट ट्युमर. काय म्हणतात बेटा? मेलिग्नंट ट्युमर. आणि हा एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू खूप महत्वाचा मी सांगितलेलं आहे तुम्हाला शाळेमध्ये सुद्धा आणि आपल्या प्रिव्हियस क्लासमध्ये सुद्धा, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, the cancer can occur in various organs like lungs म्हणा, mouth, tongue, stomach, breast, uterus, skin, tissue like blood. म्हणजेच की आपल्या शरीरामध्ये cancer होण्यासाठी कारणीभूत असलेले खूप सारे ऑर्गन्स आहे. ऑर्गन म्हणजे लक्षात आहे ना तुम्हाला, मागच्या वर्षीलाच होतं. पहिले सगळ्यात पहिले बॉडीचा सगळ्यात इनिशियल पार्ट कोण असते? सेल. सेल पासून काय तयार होते? टिश्यू. टिश्यू टिश्यू पासून काय तयार होते? ऑर्गन. ऑर्गन पासून ऑर्गन सिस्टीम, ऑर्गन सिस्टीम पासून मग ऑर्गॅनिझम, बरोबर आहे की नाही? तर आपल्या शरीरामध्ये जेवढेही ऑर्गन आहे त्याच्यापैकी काही विशिष्ट नाव यांनी दिलेलं आहे ज्याच्यामध्ये आपल्याला cancer होण्याची शक्यता आहे किंवा होतात, बरोबर आहे की नाही? इथपर्यंत कोणाला काही डाऊट आहे बेटा? नाही आहे, शाबाश. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर काय बघितलं होतं आपण?
रिझन, कोणत्या कोणत्या कारणामुळे cancer होतो? काय बघितलं होतं? कोणत्या कोणत्या कारणामुळे cancer होतो? पहिलं होतं consumption of tobacco, gutkha, smoking and alcoholism. म्हणजेच की हे जे आपण बॅड सवयी आहे आपल्यावाल्या, आपल्या म्हणजेच की मोठ्यांमध्ये येतात, तुमच्यामध्ये यायचे, बरोबर आहे की नाही? तर जसं की टोबॅको कन्झम्पशन झालाय, त्याच्यानंतर गुटखा, गुटखा म्हणजे समजते ना, खर्रा खर्रा, ओके. त्याच्यानंतर काय बेटा, स्मोकिंग म्हणजेच की फूक मारणे आहे ना. आणि शेवटचा बेटा अल्कोहोलिझम म्हणजेच की दारुडे बेवडे लोक आहे की नाही, यांच्या यांच्यामध्ये cancer होण्याचे प्रमाण जास्त असते, चान्सेस जास्त असते. झालाय आपला हा, झालाय ना बेटा? चला ठीक आहे. त्याच्यानंतर lack of fibre content in the food, excessive consumption of the junk food. आणि हे तुमच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे. हे पहिला जे पॉइंट होता ते मोठ्यांमधला आहे, गुटखा, तंबाखू, सिगरेट, दारू. आणि हे खालचं जे आहे लॅक ऑफ फायबर कंटेंट, म्हणजे आपल्या अन्नामध्ये फायबरचा प्रमाण कमी असणे खाण्या खाद्यपदार्थामध्ये, जसं प्रोटीन, विटॅमिन्स, मिनरल्स भेटतात आपल्याला, त्याच्यानंतर कार्बोहायड्रेट्स भेटतो, फायबर सुद्धा आपल्या शरीराला खूप आवश्यक आहे, काहून तर डायजेस्ट होण्यासाठी, बरोबर आहे की नाही, स्टूलसाठी. तर ते डायजेशनसाठी फायबर आवश्यक आहे, परंतु आपल्या कन्झम्पशन मध्ये खाद्यपदार्थामध्ये फायबरची जर कमतरता येत असेल तर cancer होण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि हे तुमच्या एज ग्रुपमध्ये चालू आहे. जसं की excessive consumption of junk food, pizza, burger, Maggi वगैरे वगैरे, नूडल्स, हे सगळ्या गोष्टी जे आहे, जे जंक फूड ज्याला म्हणतो आपण, ज्याने ज्याला पचायला भारी जाते, जो डायजेस्टिव्ह सिस्टीमला आपल्या खराब करतो, त्याला काय म्हणतो आपण, जंक फूड म्हणतो. आणि ह्याच्या कन्झम्पशनमुळे काय होतं बेटा, cancer होण्याचे प्रमाण वाढतात. जास्त करून याच्यामुळे कोणता cancer होते? Stomach cancer. कोणता होते बेटा? Stomach cancer. हे पॉइंट्स आपले रिवाइज झाले सगळ्यांचे, समोरचे पॉईंट घ्यायचे. आता एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू ज्याच्यामध्ये खूप जास्त क्वेश्चन विचारतात ते आहे सिम्पटम्स. त्याच्यानंतर नेक्स्ट डिसीज बघू आपण, ठीक आहे बेटा. आता सिम्पटम्स, सिम्पटम्स म्हणजे काय होते बेटा? काय होते? लक्षणे. काय होते? लक्षणे. आता लक्षणे कोणती कोणती आहे, म्हणजेच की cancer जर एखाद्या व्यक्तीला होत असेल किंवा होणार आहे किंवा झालेला आहे तर त्याच्यामध्ये लक्षणे कोणती कोणती दिसणार आपल्याला? तर सगळ्यात पहिला लक्षण आहे, बघून घ्या, unexplained weight loss. Unexplained weight loss म्हणजे काय होते? अचानकपणे, म्हणजे तीव्र गतीने अचानकपणे माणूस काय होणे, वेट लॉस होणे, दुबळा होणे, म्हणजेच की वेट कमी होणे त्याचा, बरोबर आहे की नाही? Unexplained weight loss cancer patient मध्ये अचानकपणे एकाच महिन्यामध्ये तो एक्स्ट्रीमली बारीक होऊन जातो, म्हणजेच की वेट लॉस होऊन जाते. का बरं? कारण की ते कॅन्सरस सेल काय करतात, त्याच्या शरीरामध्ये प्रेझेंट असणारे अदर जे पेशी आहे, सेल्स आहे, त्याला डॅमेज करतात. म्हणूनच त्यांनी सगळ्यात पहिला पॉईंट म्हटला आहे unexplained weight loss. This is a very common symptoms in the cancer. Clear आहे बेटा इथपर्यंत?
लक्षात ठेवा, अनएक्सप्लेन वेट लॉस म्हटलं तर कोणाचा सिम्पटम्स आहे? कॅन्सरचा. लम्प्स इन the breast हा क्वेश्चन कसं विचारू शकतो? जे महिलांमध्ये जे आहे ब्रेस्टमध्ये काय होणे, गाठी येणे, गाठा येणे, गाठ म्हणजे समजते ना, तर ते lumps in the breast, this is the symptoms of in which disease? तर कोणता आहे? कॅन्सरचा डिसीज. कॅन्सर या डिसीज मध्ये सिम्पटम्स आहे आणि तो डिसीज कोणता कॅन्सर वाला आहे? तर ब्रेस्ट कॅन्सर वाला आहे बेटा. कोणता आहे बेटा? Breast cancer. कोणता आहे बेटा? Breast cancer. लक्षात आलं? Lumps in the breast, lumps in the breast हा जो आहे कोणत्या डिसीजचा सिम्पटम्स आहे? cancer. त्याच्यातला कोणता cancer? Breast cancer. कोणामध्ये होतो? महिलेमध्ये होतो. महिलांमध्ये हा cancer होतो, पुरुषांमध्ये होत नाही. क्लिअर आहे बेटा इथपर्यंत? असं सुद्धा विचारू शकते, खाली दिलेल्या cancer पैकी stomach cancer, stomach cancer, breast cancer, lungs cancer याच्यामध्ये असा कोणता डिसीज आहे जो फक्त महिलांना होतो? तर तो कोणता आहे बेटा? Breast cancer. तर लक्षात ठेवायचं, ठीक आहे, कारण की क्वेश्चन सिंपल राहते परंतु फिरवून विचारले जाऊ शकते. इथपर्यंत क्लिअर आहे का बेटा सांगा? काही डाऊट आहे कोणाला? चला थर्ड वाला बघा, क्रोनिक कफ. काय बेटा? क्रोनिक कफ. क्रोनिकचा अर्थ मी तुम्हाला सांगितलं होतं, सांगा कोण सांगते क्रोनिकचा अर्थ? क्रोनिक कफ. हम्म
अनियंत्रित.
हा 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 शाबाश. काय आहे? तीव्र किंवा दीर्घकालीन, मग ते कफ असो की फिवर असो की अदर कोणताही सिम्पटम्स असो. क्रोनिकचा अर्थ काय होतो? ज्याची तीव्रता जास्त असते आणि तो दीर्घकाळापर्यंत, सगळ्यात महत्वाचं म्हणजे दीर्घकाळापर्यंत राहते. आता हे क्रोनिक कफ बद्दल बोलत आहे, म्हणजे असा खोकला जो कसा राहणार, तीव्र राहणार आणि दीर्घकाळापर्यंत राहणार. हा सिम्पटम्स दोघांमध्ये आहे. कोणाकोणामध्ये सांगा? एक झालं आपलं पहिले, हा मैथिली ट्युबर, तू मैथिली ट्युबरकुलोसिस. आणि आता कोणामध्ये आहे बेटा आहे? cancer. परंतु कोणता कॅन्सरचा आहे हा? कोणता आहे बेटा? थ्रोट कॅन्सरचा आहे. कोणता आहे? थ्रोट cancer किंवा माउथ cancer ज्याला आपण म्हणतो. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर आहे. त्याच्यानंतर हॉर्स व्हॉइस, दुसरं कोणता आहे बेटा? हॉर्स व्हॉइस म्हणजे जे आवाज आहे रफ होऊन जाणे, त्याला हॉर्स व्हॉइस हा सिम्पटम्स आहे. त्याच्यानंतर डिफिकल्टी इन स्वॉलोईंग. स्वॉलोईंग म्हणजे गिळणे. स्वॉलोईंग म्हणजे काय होतं बेटा? आयत्या बिड्यावर नागोबा आणि घरीत बसलेला गिळत बसा, आहे की नाही? ऐकता ना? आई म्हणते, आता तुमची आई म्हणत नसेल, गावातल्या आई जास्त करून म्हणते, मुलगा मोठा झाला, आई तर बसून गिळत राहते म्हणते दोन टाइम आणि फिरत राहते, आहे की नाही? तर गिळणे म्हणजे काय? स्वॉलो करणे, म्हणजेच की अन्न ग्रहण करतोय की नाही, तर त्याला गिळणे, गिळणेला म्हणतो स्वॉलोईंग. काय म्हणतो बेटा? स्वॉलोईंग. तर डिफिकल्टी इन स्वॉलोईंग म्हणजेच की त्रास होणे गिळण्यासाठी, इथं पेन होणे, तर हा थ्रोट कॅन्सरचा सिम्पटम्स आहे. लक्षात आलं बेटा इथपर्यंत? चला सांगा मला मग पहिलं कोणतं होतं?
सेकंड कोणता होता? तिसरं कोणता आहे? इथपर्यंत समजलं? शेवटचं चौथं इनक्युरेबल स्कॅर. इनक्युरेबल म्हणजे जो सुधरू शकत नाही, जो क्युअर होऊ शकत नाही, ज्याचा जो क्युअर होऊ शकत नाही त्याला इनक्युरेबल म्हणतात. जसं तुम्हाला माहिती असेल डायबिटीसच्या पेशंटला जखम झाली तर सहसा ठीक होत नाही, बरोबर आहे की नाही? त्रास होतो त्यांना. तर असे काही डिसे असे काही स्कॅर्स म्हणजे जखम किंवा घाव जे आहे शरीरावर तयार होणे आणि त्याला सुजन, इन्फ्लेमेशन म्हणजे सुजन येणे, आणि हे जे कसे राहतात बेटा, इनक्युरेबल राहतात, म्हणजे लवकर म्हणजे बरे होत नाही, ड्राय होत नाही, सोकत नाही. समजलं बेटा? तर हे सिम्पटम्स कोणाचे आहे? कॅन्सर. चला पहिले एकदा रिवाइज करू आपण, चालेल? चला पहिलं सांगा, सेकंड कोणता आहे? थर्ड कोणता आहे? नेक्स्ट, नेक्स्ट, फोर्थ कोणता आहे बेटा? अँड इन्फ्लेमेशन. इन्फ्लेमेशन म्हणजे काय होतं बेटा? सूजने, सूजन येणे म्हणजेच की स्कॅर, जखमवर काय होणे, सूज येणे. हा सुद्धा सिम्पटम्स आहे कोणाचा बेटा? कॅन्सरचा. इथपर्यंत समजलं का सगळ्यांना? काही डाऊट आहे? नवीन विद्यार्थी, जुने विद्यार्थी सगळ्यांना समजत आहे? लेवलच्या वर चाललाय का? नक्की समजत आहे बेटा? इकडे आता तुम्हाला जर इंग्लिशच खूप वीक असेल तर तुम्हाला त्रास जाणारच आहे, परंतु जर तुम्हाला आता जर मेहनत करसाल तर नाईन टेन मध्ये तुम्हाला त्रास होणार नाही, बरोबर आहे की नाही? चला इथपर्यंत कोणाला काही डाऊट नाही आहे ना? चला शाबाश. चला नेक्स्ट याच्यातनीच बघा, कॅन्सर डिसीज जे आहे तुमच्या शालेय एक्झाम, शाळेतले जे एक्झाम होते आपले, त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यू खूप महत्वाचं आहे. कारण काय, हे चार पाच मार्क्स साठी डायरेक्ट क्वेश्चन तयार होणार आणि मी जर पेपर सेट करणार असला तर मी करणारच. समजलं का? किती मार्क्स साठी? पाच मार्क्स साठी, चार ते पाच मार्क्स साठी. मी मागच्या वर्षीला कॅन्सर हा जो डिसीज आहे पाच मार्क्स साठी टाकलेला होता. कारण काय? कारण की याच्यामध्ये बघा, सगळ्यात पहिले आपण काय बघितलं याच्यामध्ये, सगळ्यात पहिले कॅन्सरचे पॉइंट्स, बरोबर आहे? त्याच्यानंतर सिम्पटम्स, आता त्याच्यानंतर रिझन आहे. कुठे गेलं रे रिझन? वर गेले का? अच्छा, हे रिझन, कॅन्सरचे पॉइंट, रिझन, त्याच्यानंतर सिम्पटम्स. जास्त डेटा कव्हर होत आहे, पाच मार्क्स साठी मी विचारू शकतो. लक्षात येत आहे बेटा? चला इथपर्यंत कोणाला काही डाऊट असेल तर विचारा. कॅन्सर बद्दल कोणाला काही डाऊट आहे सांगा बरं मला. अनकंट्रोल आणि अबनॉर्मल ग्रोथ हा सिम्पटम्स कोणाचा आहे? अच्छा, मला मला सांगा, मेलिग्नंट ट्युमर कशाला म्हणतात? मेलिग्नंट ट्युमर कशाला म्हणतात? हा महेश, The group of cancerous cell, the group of cancerous cell is called as the malignant tumor. इथपर्यंत कोणाला काही डाऊट आहे का सांगा मला. त्याच्यानंतर आपण हे बघू. आहे का नाही? घ्यायचं नेक्स्ट डिसीज. हा, डायबिटीज. काय बेटा? डायबिटीज. काऊन टाइम झाला का? तोंड उतरले सगळ्यांचे? टाइम आहे आपल्याकडे अजून. चला, डायबिटीज. आता मला सांगा, डायबिटीज हे डिसीज जे आहे सगळ्यात कॉमन डिसीज आहे सध्या परिस्थितीमध्ये. कित्येक घरी घराच्या मेंबर्समध्ये आई बाबा आप्पाजी कोणाला कोणाला डायबिटीज कुठे ना कुठे सापडूनच जाते. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? म्हणजे सांगा मग, डायबिटीज म्हणजे काय होते? डायबिटीज म्हणजे काय होते? हा, सांगा सांगा, अरे सांगा. सिली क्वेश्चन, सिली आन्सर. हा, नाही रे बाबा, डोकं धर. हा हा, जास्त गोड खाल्लं तर होते, पण नाही खाल्लं तर कमी होते, नाही तर वाढते. हा, शुगर वाढते. हा, ते हेरिडिटी झाली शुगर. बघा, diabetes occur when the pancreas does not produce enough of the hormones insulin of the body can't use insulin properly. Blood glucose is your source of energy come from the food. याचा अर्थ काय होते? आपल्याला भाषण तर वाचता येते, परंतु अर्थ तर समजला पाहिजे ना. बघा, आपल्या शरीरामध्ये जेव्हा आपण अन्न ग्रहण करतो, तायडे, आपल्या शरीरामध्ये जेव्हा आपण अन्न ग्रहण करतो, जसं तू मटण खात होती काल, तर त्या मटणामधून तुला ग्लुकोज भेटत आहे नाही ना? अच्छा, मग लक्ष दे इकडे आता, नाही तर डायरेक्ट बोलील आता. ठीक आहे. आपण जे काही अन्न ग्रहण करत आहे त्या अन्नामधून आपल्याला आवश्यक आहे जे न्यूट्रियंट्स ते सगळे आपण काय करतो, ऍब्झॉर्ब करतो आपला डायजेस्टिव्ह सिस्टीम, जे मागच्या वर्षीला आपल्याला होता एलिमेंटरी कॅनल वगैरे, बरोबर आहे की नाही? जे जेवढेही बॉडी पार्ट्स आहे, एलिमेंटरी कॅनलचे जेवढे पार्ट्स आहेत ते सगळे काय करतात, अन्न ग्रहण करतात, अन्न ग्रहण केलेलं ऍब्झॉर्ब करतात न्यूट्रिएंट, बरोबर आहे की नाही? तर आपल्या शरीरामध्ये ग्लुकोज लेवल, ज्याला आपण गावरान भाषेमध्ये काय म्हणतो, शुगर लेवल. काय म्हणतो बेटा? Sugar level. काय म्हणतो? Sugar level. ऍक्च्युअल मध्ये शुगर वगैरे नाही राहते, ग्लुकोज लेवल राहते. ग्लुकोज लेवल मेंटेन करण्याचं काम जे आहे आपल्या शरीरामध्ये एक ऑर्गन आहे तो करतो. समजलं? पहिले समजून घ्या, पहिले समजून घ्या. आपल्या शरीरामध्ये अन्न ग्रहण केल्यानंतर भले तुम्ही गुलाबजामुन खा का भाजी पोळी खा, त्याच्यामध्ये कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या प्रमाणात तुम्हाला ग्लुकोज भेटणार आणि त्या ग्लुकोजला कंझ्युम केल्यानंतर तुमच्या शरीराने ऍब्झॉर्ब केल्यानंतर तुमच्या ब्लडमध्ये मिक्स होतो, बरोबर आहे? आणि त्या ब्लडपासून मग इच अँड एव्हरी ऑर्गनच्या सेलच्या टिश्यू पर्यंत पोहोचून जातो. ठीक आहे.
तर आता तुमच्या शरीरामध्ये ते जे मेंटेन करण्याचं काम आहे तो एक ऑर्गन करतो. कोण करतो? त्याचं नाव आहे पॅनक्रियास. काय बेटा? पॅनक्रियास. त्याचं नाव आहे पॅनक्रियास. आता हे पॅनक्रियास ऑर्गन दिसतो कसा, तेही पण आहे आपल्याकडे जादूच्या पिटारामध्ये आपला. हे झालं आपला पॅनक्रियास, हे झालं आपला पॅनक्रिया. आपल्या शरीरामध्ये हा जो पॅनक्रिया आहे याचा काम काय आहे? एक हॉर्मोन सेक्रेट करणं. काय करणं? हॉर्मोन. हॉर्मोन म्हणजे एका विशिष्ट प्रकारचं फ्लुइड तयार करणं. एका विशिष्ट प्रकारचं फ्लुइड तयार करणं हा कोणाचं काम आहे बेटा? या पॅनक्रियाचा. आणि हा जो फ्लुइड आहे याला म्हणतात इन्सुलिन. काय म्हणतात बेटा? इन्सुलिन. याला म्हणतात इन्सुलिन. आणि हे जे इन्सुलिन हॉर्मोन आहे हे काय करतो, आपल्या शरीरामध्ये जे ब्लड आहे या ब्लड मध्ये प्रेझेंट असणारा जो ग्लुकोज लेवल आहे याला मेंटेन करण्याचं काम करतो. म्हणजे जास्तही नाही झाला पाहिजे शुगर लेवल, ज्याला आपण ग्लुकोज लेवल म्हणत आहे, शुगर लेवल जास्तही नाही झाला पाहिजे आणि कमीही नाही झाला पाहिजे. हे काम कोणाचं आहे बेटा? इन्सुलिन या हॉर्मोनचं आहे. कोण तयार करते? फ्लुइड. फ्लुइड म्हणजेच की इन्सुलिन. कोण तयार करते बेटा? पॅनक्रियास. इथपर्यंत समजलं? आणि समजा हा फ्लुइड म्हणजेच की इन्सुलिन जर या पॅनक्रियासने तयार नाही केलं आणि ब्लड मध्ये पेनिट्रेट म्हणजेच की सप्लाय नाही केलं, मिक्स नाही केलं, तर या आपल्या ब्लड मध्ये शुगर लेवल वाढते आणि त्यालाच आपण म्हणतो डायबिटीज. काय म्हणतो बेटा? डायबिटीज. समजलं का? आणि मग आपण म्हणतो की आपल्याला किंवा एखाद्या व्यक्तीला डायबिटीज झालेली आहे. इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? समजलं का इथपर्यंत? डायबिटीज केव्हा होते? जेव्हा आपल्या शरीरामध्ये असणारा एक ऑर्गन आहे, त्याचं नाव काय आहे? पॅनक्रियास. हे काय करतो? एक फ्लुइड आहे, त्याचं नाव काय आहे बेटा? हा तयार करतो. आणि हा तयार जर बरोबर करत नसेल, कमी प्रमाणामध्ये करत असेल, तर आपल्या ब्लड मध्ये कशाची लेवल वाढणार? ग्लुकोज लेवल म्हणजे शुगर लेवल आपल्या भाषेतने वाढली. आणि ब्लड मध्ये ग्लुकोज लेवल जास्त झाली म्हणजेच की पेशंटला काय झालं? डायबिटीज झालं. समजलं इथपर्यंत? हे पहिलं कारण झालं. दुसरं कारण काय बेटा? दुसरं कारण आहे, या भामट्यानं नाही का इन्सुलिन तयार केलं बरोबर, यानं याचं काम, हे कोण आहे, यानं याचं काम बरोबर केलं, यानं इन्सुलिन तयार करून आपल्या बॉडीमध्ये इन्सर्ट म्हणजे ब्लड वेसल्स मध्ये सप्लाय सुद्धा केलं, परंतु आपलीच बॉडी जर कॅपेबल नसेल या इन्सुलिनचा वापर करण्यासाठी, म्हणजेच की इन्सुलिन तर भेटत आहे पण त्याचा शरीर जे आहे प्रॉपर यूज करू शकत नाहीये, म्हणजेच की बॉडी पार्ट्स यूज करू शकत नाही आहे, तर सुद्धा आपल्याला काय होणार? डायबिटीज होणार. काय होणार बेटा? डायबिटीज. समजलं का कारण डायबिटीज होण्याचे? असं नाही आहे की शुगर खाल्ल्याने म्हणजेच की साखर खाल्ल्यानेच आपल्याला काय होतो? डायबिटीज होतो. असे कित्येक आप्पाजी बघितले मी. आप्पाजी काऊन म्हणतो मी? कारण की एवढं वय असून सुद्धा त्यांच्यामध्ये कोणत्याच प्रकारची हानी झाली नाही. कित्येक आप्पाजी आहे जे सनान गोड खातात, बरोबर आहे की नाही?
कित्येक जण असे असे कित्येक व्यक्ती किंवा मुलं किंवा मुली तुम्ही बघसाल जिला एवढं गोड आवडते, आपण खाऊ नाही शकत तेवढे ते रोजच गोड खातात, तर त्यांना का शुगर होणार आहे का? तसं नाही आहे. शरीर आपलं जसं आहे, आपलं बॉडी पार्ट्स आणि बॉडीमध्ये असणारे जे ऑर्गन जसे काम करत आहे तशानुसार तुमच्या बॉडीमध्ये डायबिटीज होणार किंवा नाही होणार ते डिपेंड आहे. लक्षात आलं का बेटा? तुमचं पॅनक्रिया चांगल्यानं फंक्शन करत आहे, तुमची बॉडीची सिस्टीम चांगली आहे, तर तुम्हाला डायबिटीज किंवा कोणताही डिसीज होणार नाही. इथपर्यंत समजलं सगळ्यांना? समजलं? चला आपण आता याला रिवाइज करू फाईव्ह मिनिट्स मध्ये, म्हणजे याची डेफिनेशन बघून घेऊ डायबिटीजची, बाकी सगळं उद्याला बघू. चालेल बेटा? चला कुठे गेला? हा, आता यांनी म्हटलं काय तेच आपण बघू एवढं पोर्शन, आणि मग आज थांबून जाऊ. ठीक आहे? ठीक आहे का बेटा? ईशानी झोपेत आहे ना? नाही ना? हो ठीक आहे. बघा, डायबिटीज डायबिटीज ऑकर म्हणजेच की डायबिटीज केव्हा होते म्हणत आहे? वेन, जेव्हा the pancreas does not produce enough of the hormone insulin. म्हणजेच की डायबिटीज केव्हा होणार म्हणते? जेव्हा आपल्या शरीरामधला जो पॅनक्रिया आहे तो जर ज्याला आवश्यक असलेला जो इन्सुलिन आहे इनफ म्हणजे जेवढं काम आहे तेवढं तयार नाही करणार तर डायबिटीज होणार. ऑर किंवा the body can't use that insulin properly, किंवा हॉर्मोनने सॉरी ऑर्गनने इन्सुलिन तयार केलाय परंतु आपलीच बॉडी त्याला प्रॉपर यूज करू शकत नसेल तर आपल्याला काय होणार बेटा? डायबिटीज होणार. Blood glucose is main source of energy and comes from the food. म्हणजेच की आपल्या शरीरामध्ये मी जे एवढा बोलत आहे, बारा बारा तास मी टीचिंग करत आहे, तर माझ्या खाद्यपदार्थामधूनच मला हे एनर्जी भेटत आहे. कशा प्रकारे? माझ्या अन्नामधून मला काय भेटत आहे? आवश्यक असलेले न्यूट्रियन्स. त्या न्यूट्रियन्स पासून अल्टिमेटली ग्लुकोज तयार होत आहे आणि तो ग्लुकोज ज्याला आपण शुगर म्हणतो, शुगर आपल्याला एनर्जी देण्यासाठी कारणीभूत आहे. मला सांगा, एखादा ऍथलेटिक्स मध्ये समजते ना, स्पोर्ट्समॅन धावत धावत आला, बॅट्समॅन खेळत आहे, क्रिकेट खेळत आहे, त्यांना ग्लुकोजचं पाणी दिलं जाते, बरोबर आहे की नाही? मला सांगा, ते ग्लुकोज शरीर कुठून तयार करते? अन्नापासून ना, बरोबर आहे की नाही? तर जास्त ते बिचारा अंग धावत धावत आलाय किंवा बॉक्सिंग करून आलाय किंवा क्रिकेट खेळून डायरेक्ट चांगलं ताट भरून ठेवून द्यायचं त्याच्यासमोर, एनर्जी जास्त भेटणार की नाही? हो किंवा नाही? हो ना. मग ते राहिलं जागेवर एका ग्लासमध्ये एवढंस पावडर टाकून पाणी प्यायला देते, कोण देते? कारण की आपल्या अन्नामधून ग्लुकोज भेटेपर्यंत चार ते पाच तास लागतात आणि अल्टिमेटली आपल्या शरीराला एनर्जीसाठी काय पाहिजे बेटा? ग्लुकोज. काय पाहिजे बेटा? ग्लुकोज पाहिजे. काय पाहिजे बेटा? ग्लुकोज. कुठं गेलं? हा, अरे भामटे. हम्म, हा, काय पाहिजे बेटा? ग्लुकोज. आणि जर त्या ऍथलेटिक्सला, त्या स्पोर्ट्समॅनला, त्या क्रिकेटरला जर ताट दिलं आपण खासाठी, तर त्याच्या शरीराला ग्लुकोज एनर्जी तयार करण्यासाठी चार ते पाच तास लागणार. पण त्याला एनर्जी कशी पाहिजे? इन्स्टंट पाहिजे की नाही, तर पडून जाणार ना खाली. इन्स्टंट एनर्जीसाठी काय मग डायरेक्ट ग्लुकोज दिलं जाते. ग्लुकोज घेतल्याबरोबर शरीर काय करते, त्या ग्लुकोज पासून त्याला आवश्यक असलेली एनर्जी जनरेट करते आणि त्याला मग थोडं बेटर फील व्हायला लागते. समजलं बेटा? म्हणूनच ग्लुकोज दिलं जाते, खाणं दिलं जात नाही, जेवण दिलं जात नाही. इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? आता डायबिटीजचे बाकीचे पॉईंट उद्याला बघू. उद्याला टार्गेट स्टडीमध्ये कॅन्सरची रिझन, सिम्पटम्स, रिझन, सिम्पटम्स सगळं करून यायचं तुम्हाला. ठीक आहे बेटा? परवाला करून या मग. गर्ल्सचे बाकी आहे.